पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणादायी एक पेड़ माँ के नाम या संकल्पनेचा अनुकरणीय स्वीकार करून श्रीमद् जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रासह इतर अनेक राज्यांमध्ये 2 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2025 दरम्यान मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले. या 30 दिवसांच्या उपक्रमात लाखो अनुयायांनी 1,11,424 इतकी भव्य संख्या गाठत वृक्षारोपण करून पर्यावरण संरक्षणाचा महान उपक्रम साकारला आहे. या कार्याचा सविस्तर अहवाल आणि संकल्पपूर्ती सोहळ्याचे आयोजन रविवार, दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ, नाणीजधाम, उपपीठ उत्तर महाराष्ट्र, रामशेज, नाशिक येथे करण्यात आले आहे. या सोहळ्याला नामदार गणेश नाईक, नामदार गिरीश महाजन, नामदार नरहरी झिरवाळ आणि नामदार माणिकराव कोकाटे यांची उपस्थिती लाभणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत प्रवीण ठाकूर यांनी दिली. प्रतिनिधी चंदन खरे.
जय सियाराम. मी प्रवीण ठाकूर, महामंत्री, श्रीमद जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम. आज आपल्या सर्वांना विनंती करतो की श्रीमद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधामच्या वतीने 2 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर अवघ्या 30 दिवसामध्ये 1,11,424 वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. हे वृक्षारोपण भारताचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची जे एक पेड़ माँ के नाम ही संकल्पना होती, या संकल्पनेचं अनुकरणीय भाग म्हणून श्रीमद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या पवित्र पावन नेतृत्वाखाली लाखो अनुयायांनी हे वृक्षारोपण केलेलं आहे आणि या वृक्षारोपणाची संकल्पपूर्ती ही रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधामचे उपपीठ उत्तर महाराष्ट्र रामशेज नाशिक या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमासाठी श्रीमद रामानंदाचार्य जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी हे स्वतः उपस्थित राहणार आहे आणि त्यासोबतच आपल्या महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री माननीय गणेश नाईक साहेब, कुंभमेळा साहेब, माननीय नामदार नरहरी झिरवळ साहेब, माननीय नामदार माणिकराव कोकाटे साहेब आणि नाशिक जिल्ह्यातील अनेक मान्यवर आमदार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. आणि अशा प्रकारे एक भव्य संकल्पपूर्ती सोहळा हा रविवारी 16 नोव्हेंबर रोजी श्री क्षेत्र रामशेज या ठिकाणी होणार आहे. जय.